Dr Ashok Belkhode यांनी केल्या 1 लाख कुटुंब कल्याणाच्या शस्त्रक्रिया. महाराष्ट्रातील सामाजिक व वैद्यकीय चळवळीचे दुसरे नाव म्हणजे Dr Ashok Belkhode. वैद्यकीय क्षेत्रात मोठ्या शहरात चांगले उत्पन्न आहे, मात्र या पैशाच्या मागे न जाता नांदेड जिल्ह्याच्या एका कोपऱ्यातील adiwasi, अविकसित तसेच आरोग्याच्या सुविधांपासून वंचित म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुर्गम, दुर्लक्षित अशा Kinwat या ठिकाणी Dr Ashok Belkhode मागील 30 वर्षांपासून साने गुरुजी रुग्णालयाच्या माध्यमातून अविरत आरोग्य सेवा देत आहेत. राष्ट्रीय कुटुंब कल्याण ह्या लोकसंख्या नियंत्रणाच्या कार्यक्रमात त्यांचा मोलाचा हातभार आहे. आताच त्यांनी 1 लाखावर शस्त्रक्रिया केल्याचा टप्पा ओलांडला आहे. हा एक विक्रमच म्हणावा लागेल. Dr Ashok Belkhode मूळचे नागपूर जिल्ह्यातील कोतेवाडा या गावचे रहिवासी. औरंगाबाद येथून MBBS व पुढे MS पर्यंतचे उच्च शिक्षण घेऊन त्यांनी वैद्यकीय सेवेला सुरुवात केली होती. यात त्यांनी नवी मुंबई, वर्धा, कोकणातील देवरुख, छत्रपती संभाजीनगर येथील पाचोड, जिकठाण येथे सेवा दिली. मागील 30 वर्षांपासून यांनी Kinwat या adiwasi तालुक्यात सेवा देत इतर भागात फिरून या शस्त्रक्रिया करत आहेत. योगायोग म्हणजे ज्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात त्यांची वैद्यकीय शिक्षण त्यांनी पूर्ण केले त्या परिसरामध्येच हा 1 लाखाचा पल्ला गाठला आहे. दिनांक 23 मार्च 2024 रोजी गोलटगाव या प्राथमिक आरोग्य केंद्रात आयोजित केलेल्या भव्य कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबिरात हा टप्पा गाठला आणि ओलांडला देखील आहे. आपल्या आरोग्य सेवा व कौशल्याचा लाभ वंचितांना मिळावा या हेतूने त्यांनी Kinwat हे आपल्या आयुष्यभराचे कार्यक्षेत्र ठरवले. ते ज्येष्ठ समाजसेवक baba amate यांना आपले प्रेरणास्थान मानतात, तर लोकही त्यांना अलीकडे बाबांचे मानसपुत्र म्हणून ओळखतात. Dr Ashok Belkhode यांनी baba amate यांना मरेपर्यंत Kinwat सोडणार नाही असा शब्द देऊन 1993 साली Kinwat ला ते आले व तेव्हापासून या भागातील adiwasi व गरीब रुग्णांची ते सेवा करीत आहेत. baba amate यांच्याकडून घेतलेला रुग्णसेवेचा वसा ते या रुग्णालयाच्या माध्यमातून पुढे चालवत आहेत. आज घडीला 1,00,124 शस्त्रक्रिया त्यांच्या हातून झाल्या आहेत. त्या जवळपास 36,000 ह्या टाक्याच्या पारंपरिक शस्त्रक्रिया व उरलेल्या सर्व बिन टाक्याच्या म्हणजे दुर्बिणीद्वारे केलेल्या लेप्रोस्कोपी शस्त्रक्रिया आहेत. त्यात अवघड समजल्या जाणाऱ्या म्हणजे पूर्वी सिझेरियन झालेल्या 9,500, तर अति अवघड म्हणजे ज्याचे टाक्याचे ऑपरेशनच होऊ शकत नाही अशा 1500 स्त्रियांचा समावेश आहे. वजनाने जास्त व लठ्ठ स्त्रियांचे ऑपरेशन तसे अवघडच, पण तशाही शेकडो स्त्रियांचे ऑपरेशन डॉक्टरांनी केलेले आहेत.
अगदी 109 किलो वजनाच्या महिलेचे ऑपरेशन त्यांनी यशस्वीरित्या केले आहे. या सर्व शस्त्रक्रिया अनेक ठिकाणी शिबिरातून केलेल्या आहेत. कधी 40 ते 50 तर कधी 70 ते 80 तर कधी 100च्या वर अशा संख्येने एका शिबिरात या शस्त्रक्रिया केल्या आहेत. आतापर्यंत एका दिवसात 100पेक्षा जास्त 132 वेळा, 200पेक्षा जास्त 36 वेळा, 300पेक्षा जास्त 8 वेळा तर अगदी पूर्ण 24 तासात 400 शस्त्रक्रिया 2 वेळा एवढे परिश्रम त्यांनी घेतलेले आहेत. साधारणपणे 40 वेळा doctor 90 वर आऊट झाले आहेत. पण आपण कधी आकड्याच्या व संख्येचा विचार केला नाही. उलट आपल्या हातून चांगले काम घडत आहे. स्त्रियांचे गरोदरपण व बाळंतपणाचा त्रास यातून त्यांची मुक्तता करीत आहोत ही भावना त्याच्या मागे आहे, असे प्रांजळ मत Dr. Ashok Belkhode नम्रपणे व्यक्त करतात. या सर्व शस्त्रक्रिया करण्यासाठी त्यांनी 2,25,000 पेक्षा जास्त किलोमीटरचा प्रवास दिवसरात्र केला आहे. या शस्त्रक्रिया प्राथमिक आरोग्य केंद्रात, ग्रामीण रुग्णालयात जिथे फारशा सुविधा उपलब्ध नसतात तेथे पार पाडल्या आहेत. अगदी तळागाळातील ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरील स्त्रियांना त्याचा लाभ मिळालेला आहे. खऱ्या अर्थाने ग्रामीण महाराष्ट्राला या अत्यंत महत्त्वाच्या सेवा Dr. Ashok Belkhode यांच्या रूपाने मिळाल्या आहेत. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील 28,000 शस्त्रक्रियांसोबतच हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी व विदर्भातील वाशिम, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यातील मेळघाट भागातील चिखलदरा या धारणीचाही समावेश आहे. एवढेच नव्हे तर शेजारच्या तेलंगणा राज्यातील आदिलाबाद, उटनूर इत्यादी ठिकाणी जाऊन अनेकदा त्यांनी शस्त्रक्रिया केल्या आहेत. हा महत्त्वाकांक्षी टप्पा गाठण्यासाठी त्या ठिकाणच्या जिल्हा आरोग्य अधिकारी, प्रशासकीय अधिकारी व इतर वैद्यकीय अधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. विशेष म्हणजे शस्त्रक्रिया करून घेणाऱ्या सर्व स्त्रिया, त्यांचे पती, त्यांचे नातेवाईक, त्यांचे मन वळून दवाखान्यापर्यंत आणणारे मतपरिवर्तक, आशा वर्कर, अंगणवाडी ताई, सर्व स्त्री व पुरुष आरोग्य कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते यांचाही या यशात मोठा वाटा असल्याचे Dr. Ashok Belkhode यांनी नमूद केले आहे. Dr. Ashok Belkhode हे ज्येष्ठ समाजसेवक आहेत. मागील 30 वर्षांपासून Bharat Jodo Yuva Academy या संस्थेअंतर्गत आरोग्य, विज्ञान, शिक्षण, मुले, महिला, युवा, जलसंधारण, आपत्ती निवारण, साहित्य व सांस्कृतिक कला इत्यादी क्षेत्रात सातत्याने कार्यरत असून या क्षेत्रात त्यांनी वाखाणण्याजोगे काम केले आहे. संस्थेचे Sane Guruji रुग्णालय या परिसरातील पहिले बहुतेक सर्व प्राथमिक व अत्यावश्यक इमर्जन्सी सेवा असणारे रुग्णालय आहे. डायलिसिस, फिजिओथेरपी, रक्तसाठा केंद्र यासारखे अत्यावश्यक विभागांसह दररोज 4-5 दुर्गम गावांना तेथे जाऊन आरोग्य सेवा देणारे फिरते आरोग्य पथक कार्यरत आहे. या सर्व सेवांमुळे Sane Guruji रुग्णालय हे या परिसरातील लोकांसाठी जीवनादायी केंद्र बनले आहे. या परिसरातील मागील 25-30 वर्षांचा अनुभव.
व आरोग्यविषयक उणीवा व गरजा लक्षात घेऊन Bharat jodo yuva academy या संस्थेने साने गुरुजी इमर्जन्सी व मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे. या 100 बेड्सच्या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे बांधकाम आता शेवटच्या टप्प्यात आहे. भविष्याचा वेध घेणारा हा प्रकल्प पूर्णपणे लोकसहभागातून व दानशूरांच्या मदतीतून उभा राहतो आहे. हा प्रकल्प पूर्णत्वाला येण्यासाठी गरज आहे ती सामूहिक मदतीची. याकरिता समाजातील दानशूर व्यक्ती, सेवाभावी संस्था, कंपन्या, CSR कंपन्या व परदेशी भारतीय नागरिक यांनी या प्रकल्पासाठी मदत करून Dr. Ashok Belkhode यांनी उभारलेल्या आरोग्य चळवळीसाठी आपले योगदान द्यावे असे आवाहन करण्यात येत आहे. हा प्रकल्प निश्चितच पूर्णत्वाला जाईल व लवकरच लोकसेवेसाठी कार्यरत होईल असा ठाम विश्वास Dr. Ashok Belkhode यांनी व्यक्त केला आहे.
आज दिनांक 23 मार्च 2024. आज कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेचा 1 लाखाचा टप्पा पूर्ण केला आणि तो ओलांडला देखील. 1987 साली मी MS झालो आणि तेव्हापासून हा सिलसिला सुरू झाला. जवळपास 95च्या नंतर किंवा 2001 नंतर त्या मोठ्या प्रमाणात करायला लागलं. ह्या शस्त्रक्रिया करताना जवळपास मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या 8-10 जिल्ह्यातून फिरून ह्या शस्त्रक्रिया केल्या आणि या गोष्टीचा आनंद यासाठी आहे की या शस्त्रक्रियेमुळे माझ्या मनात जी भावना आहे ती म्हणजे स्त्रियांच्या बाळंतपणात होणारा त्रास मी कमी करू शकतो. दुसरा आनंद याचा आहे की या शस्त्रक्रियांमध्ये अगदी तळागाळातल्या वाडी तांड्यावरच्या अगदी गरीब स्त्रिया ज्या बाहेर कुठेच जाऊ शकत नाही, या सर्व ह्या शस्त्रक्रियेमध्ये त्यांचा समावेश आहे आणि 99% अशा स्त्रिया आहेत. या सर्व शस्त्रक्रिया प्राथमिक आरोग्य केंद्रावरती किंवा ग्रामीण रुग्णालयामध्ये झालेल्या आहेत. या निमित्ताने एक टप्पा पूर्ण केला म्हणून जो मनस्वी आनंद झालेला आहे याचं खरं श्रेय म्हणजे ज्या स्त्रियांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्याकडून ऑपरेशन करून घेतले त्यांचं आहे. त्याबरोबरच ज्या लोकांनी ह्या स्त्रियांना माझ्यापर्यंत आणले त्यामध्ये सर्व आरोग्य कर्मचारी असतील, आशा वर्कर असतील, अंगणवाडी वर्कर असतील, कार्यकर्ते असतील, त्या सर्वांचंच आहे. <clears throat> या सर्वांच्या प्रयत्नामुळेच हा टप्पा मला गाठता आला म्हणून त्यांचे मी ऋणनिर्देश करतो आणि या श्रेयात त्यांना सहभागी करून घेतो. दोन महत्त्वाच्या सूचना या निमित्ताने कराव्याशा वाटतात, त्या म्हणजे कुटुंब कल्याणची शस्त्रक्रिया फक्त स्त्रियाच करतात, आता पुरुषांनी पुढे येण्याची गरज आहे, त्यांनी त्या कराव्यातच. कमीत कमी ज्या स्त्रियांचं सिझर आधी झालेलं आहे किंवा काही आजार आहेत अशा स्त्रियांच्या पतींनी स्वतःहून पुढे येऊन हे ऑपरेशन करावं असं नम्र निवेदन सर्व पुरुषांना करतो आणि पुन्हा एकदा सर्व यंत्रणेचे आभार मानून हा आनंद मी व्यक्त करतो. धन्यवाद.